पितृपक्षात स्त्रियांनी अवश्य करावे हे दान. भाद्रपद महिन्यातील दहा दिवसांचे गणपती गेले की पितृपक्षाचा पंधरवाडा चालू होतो. या पितृपक्षात दानालाही खूप महत्त्व आहे. विशेष करून हे दान स्त्रियांनी केल्याने पितरांचे आत्मे तृप्त होतात अशी मान्यता आहे. कारण स्त्रीला लक्ष्मी स्वरूप मानले गेले आहे. त्यामुळे पितृपक्षात स्त्रियांनी दान केल्याने कालसर्पदोष आणि पितृदोषही दूर होतात असे मानले जाते. प्राचीन काळी गायदान, भूमिदान, सोनेदान, चांदीदान असे अनेक प्रकारचे दान केले जात होते. परंतु आजच्या काळात ते शक्य नाही. परंतु हे दान करणे जरी आपल्याला शक्य नसेल तरी या दहा प्रमुख वस्तू घरातल्या स्त्रीने दान केल्याने त्याचे विशेष फळ मिळते. चला तर मग जाणून घेऊया पितृपक्षादरम्यान कोणत्या दहा प्रमुख वस्तू दान केल्या जाऊ शकतात. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. नंबर एक, चपला आणि बूट दान. पितरांच्या स्मरणार्थ आणि त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी चपला किंवा बूट दान केल्याने पितर प्रसन्न होतात. धार्मिक मान्यतेनुसार असे केल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. शनिदोष आणि राहुदोषही नाहीसा होतो. नंबर दोन, कपड्यांचे दान. ज्यांना अन्नदान करणे शक्य नसेल ते शूज आणि चप्पल व्यतिरिक्त कपडे देखील दान करू शकतात. धोतर, टोपी किंवा तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कपड्यांचे दान करू शकता. पूर्वजांनाही त्यांच्या वंशजाकडून वस्त्र इत्यादींची इच्छा असते अशी धार्मिक मान्यता आहे. नंबर तीन, छत्री दान करणे. पितृपक्षातील एकादशी श्राद्ध म्हणजेच अकराव्या दिवशी व्यक्तीच्या मृत्यूनंतर छत्री आणि जोडे दान करण्याची परंपरा आहे. असे मानले जाते की यममार्गामध्ये पितरांचे छत्र उन्हाळ्यातील उष्णता आणि पावसापासून संरक्षण देते. हे पितरांना त्यांच्या संरक्षणाखाली ठेवतात असे म्हटले जाते. नंबर चार, गुळाचे दान करणे. यामुळे पितरांना विशेष समाधान मिळते. त्यामुळे घरात सुख शांतीचे वातावरण राहते. असे केल्याने घरगुती त्रासही दूर होतात आणि घरात लक्ष्मीचा वास राहतो. नंबर पाच, धान्यदान. यामध्ये कोणतेही धान्य, डाळी, तांदूळ, गहू, रवा, बाजरी, ज्वारी किंवा मैदा इत्यादी दान केले जाते. यामुळे संतती वाढण्यात कोणत्याही प्रकारचा अडथळा येत नाही. शिवाय आपले मुलबाळ देखील दीर्घायुष्य होतात. नंबर सहा, मिठाचे दान. मिठाचे दान केल्याने वाईट आत्मे आणि आत्म्यापासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर कालसर्पदोषही दूर होतो. नंबर सात, चांदी किंवा सोन्याचे दान.
सोन्याचे दान केल्याने सूर्य आणि गुरुशी संबंधित अडथळ्यांशिवाय रोगांपासून मुक्ती मिळते. तर चांदीचे दान केल्याने चंद्रग्रहाशी संबंधित अडथळे दूर होतात आणि कुटुंबात शांती, आनंद आणि एकता कायम राहते. परंतु आजच्या काळात हे शक्य नाही. त्यामुळे सोन्याच्या ऐवजी तुम्ही दक्षिणा दान करू शकता आणि चांदीच्या ऐवजी तुम्ही कोणतीही पांढरी वस्तू दान करू शकता. नंबर आठ, गायदान. हे दान केल्याने मोक्ष प्राप्त होतो. गाय दान करणेही आजच्या काळात शक्य नाही. मग त्याऐवजी तुम्ही मातीची छोटीशी गायीची मूर्ती देखील दान करू शकता, कारण गाय दान केल्याने घरात पैशात आणि अन्नात बरकत राहते. नंबर नऊ, जमीन दान. प्राचीन काळी राजे महाराजे जमीन दान करायचे, परंतु आजच्या काळात ते शक्य नाही. अशावेळी एका छोट्याशा कुंडीत रोप लावून ती कुंडी तुम्ही दान करू शकता. नंबर दहा, सर्वसामान्य दान. श्राद्धाच्या वेळी जे अन्नदान देऊ शकत नाहीत ते सर्वसामान्य दान करू शकतात. म्हणजेच कोणत्याही प्रकारचे पीठ, तूप, तेल, साखर, हळद, जिरे, मोहरी इत्यादी अन्नपदार्थ हव्या त्या प्रमाणात तुम्ही देऊ शकता. पितृपक्षात मुक्या प्राण्यांना खाऊ घालण्यानेही खूप पुण्य लाभते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार. धन्यवाद.